राज्यामध्ये गुंतवणुकीच्या संदर्भात सतरा करार आपण केलेले आहेत. या सतरा करारांच्या माध्यमातून जवळपास चौतीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येते आहे आणि जवळपास तेहतीस हजार नवीन एम्प्लॉयमेंट ही महाराष्ट्रामध्ये जनरेट होते. हे जे करार झालेले आहेत यातले पाच करार हे उत्तर महाराष्ट्रामध्ये आहेत, जवळपास नऊ हजार आठशे सहासष्ट कोटी रुपयाचे, ज्याच्यामध्ये नाशिकमध्ये, अहिल्यानगरमध्ये आणि नंदुरबारमध्ये गुंतवणूक होते. पाच करार हे पुणे विभागामध्ये त्या ठिकाणी होत आहेत, जवळपास अकरा हजार नऊशे सहासष्ट कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. सहा करार हे विदर्भामध्ये होत आहेत, जे अकरा हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपयाचे आहेत आणि गडचिरोली, चंद्रपूर आणि नागपूर या भागामध्ये ही इन्व्हेस्टमेंट होणार आहे. आणि तीन हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही रायगडमध्ये आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी एम्प्लॉयमेंट देखील जनरेट होणार आहे. आणि आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या सेक्टरमध्ये देखील ही गुंतवणूक येते आहे. याच्यामध्ये ईव्ही बस आणि ट्रक आहे, याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स आहे, याच्यामध्ये स्टील आहे, याच्यामध्ये सोलर मॉड्यूल आहे, याच्यामध्ये डिफेन्स आहे आणि इतरही काही वेगवेगळ्या पद्धतीनं ही इन्व्हेस्टमेंट येते. एक जीसीसी मध्ये देखील इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी मिळालेली आहे. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही अतिशय प्रोग्रेसिव्ह पॉलिसीज आहेत, आपण बघू शकतो की एकीकडे टेरिफ वॉर सुरू असताना देखील महाराष्ट्राला इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक मिळणं हा गुंतवणूकदारांचा महाराष्ट्रावर असलेला विश्वास आहे. आपल्या उद्योग विभागाच्या माध्यमातून ज्या प्रकारे आपण मैत्रीसारखं एक पोर्टल तयार करून उद्योजकांना end to end digital experience दिलेला आहे, त्यांच्या गुंतवणुकीत सगळ्या मान्यता आपण त्यांना देतो. आणि लवकरच आम्ही शंभर टक्के जे लँड अलॉटमेंट आहे त्याचे डिजिटल पोर्टल सुरू करतो. त्यामुळे अशी अतिशय ट्रान्सपरंटली या ठिकाणी एक एक्सपिरियन्स हा गुंतवणूकदारांना येत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक या ठिकाणी वाढते आहे आणि पुढच्याही काळात अशाच प्रकारे गुंतवणूक आपल्याला पाहायला मिळेल.